प्रत्येक आईसाठी ही सिच्युएशन खूप कठीण असते जेव्हा आपली मुलं आजारी असतात. सकाळीच रियांशला कसं तरी वाटत होतं, पण पेपर होता त्यामुळे नाईलाजाने पाठवावं लागलं. आल्यानंतर तो बराच वेळ झोपला आणि आत्ता कुठे बाल्कनीत बसून काय खातो विचारल्यानंतर त्याच्या आवडीचा तो पेरू एन्जॉय करतोय. चला आज माझ्या बाल्कनीची परत एक छोटीशी टूर देते. किती मस्त दिसत आहेत ना झाडं फुलं, मस्त ग्रोथ होती आहे आणि खूप छान वाटतं असं बाल्कनीत बसल्यानंतर. हवाही छान चालू होती. आता जेवढं वातावरण छान दिसतंय ना तेवढंच ते गच्च भरलंय आणि सगळा दोष या आजारपणात होण्याचा ना या वातावरणाचाच आहे. पाऊस काही थांबायला तयार नाही आणि त्यामुळे आजारपण वाढतच चालला आहे. बराच वेळ बाल्कनीत बसलो होतो, खूप गप्पा केल्या आणि त्यानंतर दिवाबत्ती केली. आता काय खातो काय खातो हे विचारल्यानंतर त्यांनी परत आलू पराठ्याचं नाव घेतलं, पण काय करणार आता परत इथे नाईलाज होता, काहीतरी खाल्लं पाहिजे, पोट भरलं पाहिजे म्हणून परत आज आलू पराठाच बनतोय. तर थोडीशी मी तयारी करून ठेवली. त्यानंतर रियांशसाठी स्कूलचे शूज ऑर्डर केले होते, ते त्यांनी ट्राय करून बघितले आणि शॉपपेक्षा ऑनलाईन स्वस्त आहे. मी इथे टॅग करते जर तुम्हाला हवे असतील तर. त्यानंतर पराठ्याची भाजी तयार आहे आणि याची रेसिपी मी लॉंग व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तसेच मस्त गरमागरम पराठे पण रेडी आहेत. चला आता आम्ही डिनर एन्जॉय करतो आणि उद्या भेटूया. बाय.